अनेकांना वाटतं, देवाचे लोकांनो, प्रार्थना करताना एका व्यक्तीला म्हटलो, का हो तुमची पत्नी सांगते तुम्ही प्रार्थनाच करत नाही? ते म्हणतात, पास्टर, मला स्पेशल रूम नाही ना, मी प्रार्थना करू शकत नाही, मग मला डिस्टर्ब होतं, कुणीतरी येतं, काहीतरी आवाज येतो, काय होतं, डिस्टर्ब होतं. अहो, ज्यावेळेस आम्ही आत्म्याबरोबर, ज्यावेळेस प्रभू बरोबर कनेक्ट झालो, किती भूकंप आला तरी आम्ही डिस्टर्ब होणार नाही. आम्ही म्हणाल का मोठ्यानं? अहो, गरज नाही हो. इथं मी उभा राहिलो ना, वाळूवरती गुडघे टेकले त्यावेळेस इथं उभा राहिलेलो आहे. सहज नाही. जी गोष्ट तू मागं ती दुर्घट आहे. वाळूवरती गुडघे टेकून तासोन तास प्रार्थना करून इथं उभं राहिलो. देवाच्या लोकांनो, आत्म्याचा दुप्पट वाटा सहज आम्हाला प्राप्त होणार नाही. त्या वर्तुळातनं बाहेर पडणं गरजेचं आहे.